नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज नवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. आज आपण महाराष्ट्रामधील ठराविक बाजार समितीचे कांदा बाजारभाव पाहणार आहे. सकाळपासून आतापर्यंत जे बाजारभाव आले ते पुढीलप्रमाणे अशा प्रकारे आहेत. बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक होती 4748 क्विंटलची, किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक होती 1800 क्विंटलची, किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2700 रुपये, सर्वसाधारण दर होता 2250 रुपये. लासलगाव निफाड. आवक होती 6279 क्विंटलची, किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3040 रुपये, सर्वसाधारण दर होता 2825 रुपये. पुढील बाजार समिती आहे बारामती. आवक होती 606 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक होती 21,781 क्विंटलची, किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 3800 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. पुढील बाजार समिती आहे कराड. आवक होती 198 क्विंटलची, किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक होती 231 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजीवड. आवक होती 610 क्विंटलची, किमान दर होता 1700 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक होती 810 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2700 रुपये, सर्वसाधारण दर होता 1850 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक होती 840 क्विंटलची, किमान दर होता 1800 रुपये, कमाल दर होता 2700 रुपये, सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक होती 4718 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3400 रुपये, सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. अशा प्रकारे आज सकाळपासून महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.